नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज 1 ऑगस्ट आहे आणि सगळ्या फिशिंगच्या बोटी बाहेर चालत आज आणि वारा बाबा दंबर आहे आणि मजा येईल आणि बोंबील फिशिंग होणार ना, बोंबील वाव आणि एकदम जबरदस्त भयानक फिशिंग बघायला भेटेल तुम्हाला. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, मजा येईल. आता आम्हाला आजची रात म्हणजे संध्याकाळ झाली, रात्रभर आम्ही जाऊ चालू आणि उद्या फिशिंग करू. तर दाखवतो तुम्हाला आणि वारा किती दाखवतो आधी. मित्रांनो हे बघा, आम्ही आता बोट सोडलेले आहे बॉम्बलांवर आणि बऱ्याच बोटी आल्यात कारण 1 तारीख आहे आणि आता सगळेजण येतील बाहेर. चालू झाली फिशिंग आता. इथे कालेटं कापतो, एक कालेटं घेतलेलं आम्ही दर्जाशी गावाला. आणि इकडे आता सगळी तयारी झाली आमची, फक्त झोला टाकायचा आहे आणि काय येते बघू. पहिल्या झोल्यात दाखवतो तुम्हाला फिशिंग. तर मंडळी आपण बाहेर आलेलो आहोत आणि वारा पण फुल आहे आणि मगाशी घाई घाईत आम्ही सकाळी झोला टाकलेला, व्हिडिओ करायला भेटले नाही. तर आता दाखवतो तुम्हाला डोल वारताना. आता लावला झाला आहे बघा, वायरी चालू आहे आणि वारा पण फुल आहे एकदम. तर डोल वारताना दाखवतो तुम्हाला, व्हिडिओचा आनंद या, मजा येईल. मागे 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 मागे. या नॉर्मल या. हाय जोश,
हाय जोश,
हाय जोश, नॉर्मल.
नाही नाही अबेस नाही नाही. बसाव. बोंबील. रिनाल्डो, तुम्ही याला काय बोलता कमेंटमध्ये सांगा. याला फेकाचा. चला तर मंडळी, आता आम्ही बसताव शांगट निसाला वाईकरण बसलो बाबा.
कसं वाटतंय टिंकू कोली वार पाण्यात? एकदम खारा खारा पाणी अंगावर. पत्यारी जॅकेट घातल्या, पत्याला टेन्शन नाही. आणि जाम वर आहे प्रमाणाच्या बाहेर. मित्रांनो, आमचा फायनली शांगट नेसून झालेला आहे. थोडा आलाय. आता आम्ही बोंबील धुवून घेऊ आणि टपामध्ये मारू. चला दाखवतो तुम्हाला. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. वाऱ्याचा आनंद घ्या, वायखाराचा आनंद घ्या, या दर्या सागराचा आनंद घ्या आणि बघा, आम्ही पण आता या खाऱ्या पाण्याचा आनंद घेतो. छू, सगळं तोंडामध्ये खारा खारा पाणी. बघा मित्रांनो, कसा वारा पाणी. मजा घ्या, मजा घ्या व्हिडिओचा लास्टपर्यंत आनंद घ्या. आम्ही पण खारे पाण्याचा आनंद घेतोय. आणि आपला शांगाट निसून झालेला आहे. हे बघा सगळा. तुझा बाकी आहे काय? हात कर, हात कर ना आपल्या मित्रांना, हात कर. बोंबील दाखवू. कैसा लग रहा है? बहुत बुरा लग रहा है. बघा वारा, बघा वारा बघा. काय खपतो, काय खपतो कोले हो. चला आता आपण सगळा धुवून घेऊ आणि मारून घेऊ आणि दाखवतो तुम्हाला सगळा. पाकाड आला आपल्याला मित्रांनो एक बारीकसा. हे बघा, बारका पाकाड आलाय. घाट मोडलं काय? चला आता पोटावर या. हे बारीक बोंबीला मी घात नाही, टाकताव. आणि इथं उभा राहता येणे टिंकू कोलीला.
ते न देवान दिलं न आम्हाला कौर. चला उडव उडव उडव, पाणी का माल पाणी में उडाव. बाबा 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 बाबा, कसला वारा, एक नंबर वारा, एक नंबर. तर असं बोंबील टपामध्ये टाकायचं आणि त्याच्यामध्ये धरायचा पाईप असा. आणि आता ते धुवून घ्यावाचं आणि टाकायचा खानामध्ये. पत्त्याचा धुवून दाखवेल तुम्हाला. झालं ना ते धुवून? हे बघा, एकदम साफ. त्याला आता लाईन लावली, तो बोंबील भरेल. मग याच्याकडे इथून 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 असं पास करून खानानो न्यावाच्या. तर बाबा बाबा, खानानो बघा, आया आया. आवाज काय नसेल काही. हात कर. आवाज नाही होता. मंडळी, आपला मावरा निवडून झालेला आहे. आपण खानावर नेऊन ठेवलाय मावरा. तो नंतर आपण टाकू खानामध्ये, दाखवतो तुम्हाला. आता झोला टाकायला चाललो ना मी, झोला टाकताना दाखवतोय. आणि वाऱ्यामुळं आवाज येते की नाही माहिती नाही, वारा जाम आहे. तर चला आपण झोला टाकूया आता. हो. ठीक आहे. हो. अरे उरवत जाऊ ना मी.
हो. मित्रांनो, आता मारपामध्ये घातल्या महाराजा बोंबील. जर बोंबील द्या. सगळं हाती. धर. बोंबील देऊ अजून? हो. घ्या. एक पाटी द्या. हे बरं, एक पाटी द्या.
दोन पडे, दोन पडे.
अजून एक पाटी, दोन पाटी द्या. मित्रांनो, अशा प्रकारे टपामध्ये बोंबील मारायचा. टपाच्या बाजूला पण बर्फ टाकायला लागते. बस. चार आहेत.
एक नंबर बोंबील मारून झालाय. आता हे बसून घेऊ आम्ही, वारा जास्तच उरलाय. तर मंडळी, आपला मावरा बिगा मारून झालेला आहे. तर वाऱ्यामध्ये आपल्याला दाखवायला भेटला सगळा मावरा मारताना. तर कशी वाटली व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अशाच एका पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत टाटा, बाय बाय, काळजी घ्या.